नमस्कार मॅडम.
नमस्कार.
काय नाव आहे तुमचं?
माझं नाव अन्नपूर्णा दिनेश वासनिक.
राहणार कुठे?
राहणार मधापुरी.
मधापुरी. अमृत संजीवनी घ्यायच्या आधी काय त्रास होता तुम्हाला?
मला अमृत संजीवनी घ्यायच्या आधी त्रास म्हणजे मणक्याचा होता. माझ्या मणक्यातनी गॅप पडलेली होती, कंबर पण दुखत होती आणि उजवा पाय पण दुखत होता आणि हातपायाला मुंग्या पण यायच्या आणि खूप खूप त्रास होता. जेव्हा मी डॉक्टरांकडे गेली तेव्हा डॉक्टरांनी मला MRI केलं, त्याच्यामध्ये माझ्या नसा ब्लॉकेज झालेल्या होत्या आणि त्यांनी मला सांगितलं की एक महिन्याच्या आत जर तुम्ही ऑपरेशन नाही केलेस तर तुम्हाला पॅरालिसिस जाण्याची शक्यता आहे. नंतर मी अमृत संजीवनी चालू केली आणि अमृत संजीवनी घेत आहे तेव्हापासून.
अमृत संजीवनी घेत आहे तेव्हापासून रिझल्ट काय आहे?
अमृत संजीवनी घेत आहे तेव्हापासून मला रिझल्ट असा आहे की माझ्या हातपायातल्या मुंग्या कमी झाल्या. कमरेला जे बेल्ट लावून मी काम करायचे तो बेल्टसुद्धा काढून फेकला आणि त्याच्यानंतर जे मी म्हणजे उठल्यावर पासून तर चांगलं म्हणजे दिवसभराचे कामसुद्धा चांगलं करते आणि एकदम तंदुरुस्त आणि एकदम बेस्ट वाटते.
आहे. म्हणजे तुम्हाला खूप छान रिझल्ट आहे अमृत संजीवनीचा.
हो.
तुम्ही इतरांना संदेश काय देणार मग?
मी इतरांना संदेश देणे हेच इच्छिते की सर्वांनी अमृत संजीवनी घ्या, मस्त राहा, मस्त जगा आणि बेस्ट.
Thank you.